3a अधिक 1 छेदस्थानी 2 आणि 1 भागीला ए अधिक 1. ओके, ह्या संख्या परस्परांच्या गुणाकार व्यस्त आहेत तर ए बराबर किती सर? लक्ष द्या, 3a अधिक 1 अंशामध्ये छेदस्थानी 2 ही पदं अर्थात ही संख्या अशीच लिहा. इथं बराबर चिन्ह, ह्या संख्या परस्परांच्या गुणाकार व्यस्त आहेत म्हणून हे समोरील पद गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडा. ही समोरील संख्या गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडायची म्हणजे छेदस्थानी असलेली पदं अंशस्थानी सर आणि अंशस्थानी असलेलं पद छेदस्थानी. ओके, आता त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 1चा या पदासोबत, 2चा या पदासोबत, जसं की 1 कंसामध्ये 3a अधिक 1 बराबर 2 कंसामध्ये a अधिक 1. ओके, अशी मांडणी करून उत्तराप्रत जा. 1 गुणिला हे 1 कंसातील पदाला, हे 2 कंसातील पदाला गुणिला आहे. 1 गुणिला 3a 3a sir, अधिक चिन्ह 1 गुणिला 1 1, 2 गुणिला a 2a अधिक 2 गुणिला 1 2. 3a कडे येताना 2a वजा स्वरूपात आणि 2 कडे जाताना हे 1 वजा स्वरूपात. ही वजाबाकी a, ही वजाबाकी 1. याची किंमत किती असा प्रश्न होता मित्रांनो, 1. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.